नमस्कार मित्रांनो, मी मंदार पटवर्धन तुमच्यासमोर सादर करतोय माझीच एक कविता. कवितेचं नाव आहे सफर. एकदा मला भेटला देवदूत, त्याला मी मागितली राजदूत. वेगाचे चढले मानगुटीवर भूत, वाऱ्याशी जुळलं माझं सूत. सुतावरून गेलो मी स्वर्गात, फिरत राहिलो मी त्या रम्य प्रदेशात. विसरलो मी माझंच अस्तित्व, कारण मला तिथे मिळालं चैतन्य सत्व. नाकारला मला व्हिसा देवांनी, नाकारला मला व्हिसा देवांनी, म्हणाले सत्वरी याला धाडा अवनीवरी. संपली माझी स्वर्गाची सफर, जागा झालो मी हॉस्पिटलच्या खाटेवर. कशी वाटली ही माझी कविता हे तुम्ही अवश्य कळवा कॉमेंट्स आणि लाईक करून. धन्यवाद.